नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods and Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर अचानक पाहुणे येणार असतील आपल्याकडे आणि छान त्यांना काहीतरी पाहुणचार करायचा आहे, त्यासाठी मसाले भात अतिशय झटपट होणारा आणि पाहुणेही मस्त असे खुश होऊन खातील अशा पद्धतीचा आज आपण मसाले भात बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला भाज्या भरपूर घालायच्या आहेत. तर इथे मी मस्त असे पातळ कट करून घेतले कांदे, शिमला मिरची, बटाटे, टोमॅटो, फ्लावर, तोंडली, गाजर, हिरवे वाटाणे आणि काजू. तर आपल्याजवळ जेवढ्या भाज्या असतील, वांगी असली तीही तुम्ही यात घालायची आहे. तर माझ्याजवळ जेवढ्या भाज्या होत्या त्या मी इथे घातलेल्या आहेत. तर इथे मी आंबे मोहर तांदूळ एक वाटी घेतलेला आहे. तर तुम्हाला जो तांदूळ आवडत असेल तो तुम्ही इथे घेऊ शकतात. तर मस्त इथे मी छान आंबे मोहर घेतलेला आहे. आंबे मोहर घेतला की मसाले भात चविष्ट आणि छान असा मोकमोकळा मस्त असा तयार होतो. तर आता आपण इथे पातेल्यामध्ये तेल घालून घेतले. तेल मी इथे 3 ते 4 चमचे घालून घेतले. तुम्हाला जर कुकरमध्ये मसाले भात बनवायचा असेल तरीही चालणार आहे, पण मला पातेल्यातला मसाले भात खायचा होता आणि चवीलाही छान लागतो म्हणून मी इथे पातेल्यात बनवत आहे. तर इथे मी 4 चमचे तेल गरम करून घेतले. त्यातच मी 1 चमचा जिरे, तमालपत्र आणि कट करून घेतलेले कांदे. तर कांदे आपल्याला मिनिटभर असे आता परतून घ्यायचे. तर सगळे एकाच वेळी भाज्या न घालता हे आता आपल्याला स्टेप बाय स्टेप घालायचे आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कांदे छान असे मऊ लुसलुसीत मस्त असे होईपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यातच आपल्याला आता शिमला मिरची आणि बटाटेही व्यवस्थित असे घालून घ्यायचे. तर आपल्याला टोमॅटो हा सर्वात शेवटी घालायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आता गाजर, तोंडली आणि फ्लावर हेही त्याबरोबरीनेच आपल्याला सोबतच घालून घ्यायचे. तर ह्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा यात घातल्या आणि भाज्या थोड्या आपल्याला मसाले भात करत असताना जास्तीच्या घालायच्या आहे, म्हणजे छान अशी मस्त चव लागते. किंवा पंक्तीतला आपला जो लग्नाच्या पंक्तीत आपण बनवतो मसाले भात किंवा जो आपण प्रसादासाठी साईबाबाच्या प्रसादासाठी बनवतो त्या पद्धतीने छान असा बनतो हा. भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यात आपल्याला आता टोमॅटो आणि शेंगदाणे घालून घ्यायचे. तर मसाले भातामध्ये शेंगदाणे नाही घातले तरीही चालतात, पण मला जरा आवडतात म्हणून मी इथे थोडे शेंगदाणे जास्तीचे घातले आणि त्यामध्येच मी इथे वाटाणेही घालून घेतलेले आहेत. तर इथे माझ्याजवळ फ्रोझन मटार होते ते मी इथे घातलेले आहेत. तर आता आपल्याला इथे मसाले घालून घ्यायचे. तर इथे माझ्या घरातला साठवणीतला एक खडा मसाला होता तो घातलेला आहे आणि 1 चमचा इथे गरम मसाला घातला, लाल मिरची पावडर घातली आणि हळद घातलेली आहे. तर आपल्याजवळ काही आपले घरातलेच बेसिक मसाले यात घालायचे, म्हणजे जास्तीचे मसालेही घालण्याची गरज पडत नाही आणि छान अशा मस्त चविष्ट आपला हा मसाले भात तयार होतो. तर आता मी इथे आंबेमोहर एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. तर तुमच्याकडे किती मेंबर्स आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथे तांदूळ कमी जास्त घालू शकता. तर मसाले भात बनवत असताना तुम्ही यामध्ये डाळीचा वापर नाही केला तरीही चालतो, कारण यामध्ये भरपूर अशा भाज्या असतात, वाटाणे असतात, म्हणून काही गरज पडत नाही. आणि छान अशी मस्त चव वाढवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून काजूचे काप घालून घेतले आणि चवीनुसार मीठ. आपल्याला इथे आपल्या घरात आता जे बेसिक खडे मसाले असतात, लवंग, फुलचक्री, छान अशी दालचिनी, मसाला विलायची आणि इथे मी लवंग असे सर्व व्यवस्थित असे मिरी, खडे मसाले अख्खे घालून घेतलेले आहेत. जर तुम्हाला इथे वाटण करून घालायचे असतील तरीही चालणार आहेत. खडे मसाले हे व्यवस्थित आपण आता खाण्याच्या वेळी बाजूला करूनही काढू शकतो. तर इथे मी एक वाटी तांदळासाठी आपल्याला 2 वाटी पाणी गरम करून घालून घ्यायचे. तर आता आपल्याला गरम पाणी यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. पाणी हे गरम असते आणि तांदूळ आपण आधीच धुवून ठेवलेला होता, म्हणून आपल्याला आता अजिबातच वेळ लागणार नाही. फक्त मंद आचेवरती आपण आता 3 ते 4 मिनिटभर मस्त असा हा मसाले भात शिजवून घ्यायचा. आणि यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून छान असे साजूक तूपही घालून घेतले आणि अर्धी लिंबाची फोडही मी यामध्ये घालून घेतलेली आहे. लिंबू हा मसाले भात किंवा पुलाव असला त्यात हा घालायचाच, म्हणजे छान असा चव छान लागते. आणि इथे मी खड्या मसाल्यांचं छान असे वाटण करून घेतलेले होते, तोही मी इथे घालून घेतला आणि हिरवीगार अशी भरपूर मस्त कोथिंबीरही घालून घ्यायची. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असे झाकण ठेवून वाफ अशी दणकवून घ्यायची, म्हणजे दणकवली की वाफ मंद आचेवरती तर आपला हा मसाले भात शिजून तयार होतो. तर आपल्याला इथे 3 ते 4 मिनिटांमध्ये एक वाफ काढून घेतली आणि बघू शकतात ऑलमोस्ट आपला मसाले भात शिजायला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता सर्व मसाले भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर करत असताना आपल्याला गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे, कारण आपण गॅस जर हाय फ्लेमवरती केला तर तो व्यवस्थित असा शिजत नाही किंवा मसालेही छान असे भातामध्ये उतरत नाही. पुन्हा आपल्याला झाकण हे 3 ते 4 मिनिटभर पुन्हा मंद आचेवरती ठेवून घ्यायचे आणि छान असा भात वाफवून घ्यायचा आहे. तर आपला वाफळलेला मस्त असा मसालेदार मसाले भात झणझणीत असा तयार झालेला आहे. तर बघतानाच तुम्ही बघू शकतात त्याचा सुगंधही अतिशय अप्रतिम येत आहे आणि मस्त असा दिसतानाही खूपच छान दिसतोय. तर अशा पद्धतीचा तुम्ही पाहुणचार पाहुण्यांसाठीही करू शकतात. तर अशा छान छान नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही जर मम्मीज फूड अँड किचनवरती नवीन असाल तर मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.